यश, हे घे.
Thank you sweetie. बघता बघता एवढी वर्ष निघून गेली, कळलंच नाही.
हो ना. कधी भेटलो आपण, कधी प्रेमात पडलो, कधी आपलं लग्न झालं, रेवा झाली, हे घर झालं, कळलंच नाही.
हां.
It's just amazing.
Actually अगं, जॉब परमनंट नसताना तुझ्याशी लग्न करण्याचं जे धाडस केले ना, you don't know, but I was confident about you, about us ग.
यश, तुला आठवतंय आपण वेगळ्या राहण्याचा जेव्हा निर्णय घेणार होतो?
स्ट्रगल माणसाला आयुष्य जगायला शिकवतो.
म्हणजे?
म्हणजे पूर्वी जर आपल्यावर प्रेशर नसतं तर आज आपण एवढं रिलॅक्स राहू शकलो असतो का? सिच्युएशन्स हँडल करायला शिकलो आपण.
बघ, म्हणून मी तुला म्हणत होते की मी पण जॉब करते. म्हणजे तुझा पगार इन्स्टॉलमेंट्स आणि बाकी सगळ्या खर्चांमध्ये जातो. काही सेव्हिंग्ज पण हवीत ना?
मी रेवाचा इन्शुरन्स काढलाय.
<laughs> अरे तसं नाही यश, पण उद्या समजा काही मोठा खर्च आला तर काय करणार आहोत आपण?
मग? हां हां, जस्ट लव्ह इच अदर. अजून काय हवं तुला? <laughs> लव्ह you ग बच्चा.
यश!
हे मस्त. मम्मा.
रेवा.